नमस्कार, मी प्रतीक्षा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यामध्ये ना आपल्याला दोन प्रकारचे लोक बघायला मिळतात. एक म्हणजे आपल्याला मोटिवेट करणारे आणि दुसरे आपल्याला डिमोटिवेट करणारे. आणि या दोघांमध्ये ना आपल्याला डिमोटिवेट करणाऱ्या लोकांचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात असतं. आणि ह्या लोकांच्या जाळ्यामध्ये आपण एकदा अडकलं की याच्यामधून बाहेर पडणं आपल्यासाठी खूप अवघड होऊन जातं, कारण आपल्याला हळूहळू त्याच जाळ्याची सवय झालेली असते. त्यामुळे ह्या लोकांपासून वेळोवेळी सावध राहणं खूप खूप महत्वाचं आहे. तर या लोकांना ओळखायचं कसं? जे लोक आपल्याला डिमोटिवेट करतात ना, तर हे लोक नेहमी आपल्यासोबत निगेटिव्ह गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करतात किंवा आपण जे काही वाईट काम करतो, जे काही चुकीचं काम करतो, अशा कामामध्ये आपल्याला मदत करतात किंवा ह्या कामामध्ये आपल्याला प्रोत्साहित करत असतात. आणि ज्यावेळी आपण काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो ना, त्यावेळी आपल्याला ते त्या कामाबद्दल भीती दाखवत असतात की ह्या कामासाठी आपण योग्य नाहीयेत किंवा याच्यासाठी आपण किती वीक आहोत. त्यामुळं हे लोक ना कुठेतरी आपल्या आयुष्याची प्रगती ही थांबवत असतात. त्यामुळे ह्या लोकांपासून वेळोवेळी सावध राहणं खूप महत्वाचं आहे. आणि दुसरे लोक जे आपल्याला मोटिवेट करतात अशा लोकांचा सहवास आपल्या जीवनात असायला पाहिजे. आणि हे लोक नेहमी आपल्यासोबत positive गोष्टी सांगतात किंवा आपण ज्या, ज्या काही चुका करतो, जे काही वाईट कृत्य करतो ना, त्याच्यामधून कसं बाहेर पडायचं किंवा त्याला कसं दुरुस्त करायचं हे काम ते लोक आपल्याला करत असतात किंवा चांगली गोष्ट करण्यासाठी आपल्याला ॲडव्हाइस देत असतात. त्यामुळे ह्या लोकांचा सहवास आपल्या जीवनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला थॉमस एडिसनचं उदाहरण माहीत असेल. थॉमस एडिसन लहान असताना दोन तीन महिनेच त्यांना शाळेमध्ये जाऊन झाले होते आणि एके दिवशी शाळेतील शिक्षक त्यांना एक पत्र देतात आणि म्हणतात की हे पत्र तू तुझ्या पॅरेंट्सला दे. घरी आल्यानंतर थॉमस एडिसन ते पत्र त्यांच्या आईना देतात आणि म्हणतात की शिक्षकांनी हे पत्र दिलेले आहे. त्यावेळी जेव्हा त्यांची आई ते पत्र वाचते ना, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि त्यावेळी थॉमस एडिसन आईला विचारतात की आई, या पत्रामध्ये काय लिहिले? त्यावेळी त्यांची आई त्यांना म्हणते की बाळा, या पत्रात असे लिहिले की तुमचा मुलगा खूप हुशार आहे, खूप बुद्धिमान आहे आणि त्याला शिकवण्यासाठी एवढे महान शिक्षक आमच्या शाळेमध्ये नाही आहेत, त्यामुळे आम्ही तुमच्या मुलाला शाळेतून काढत आहोत, तुम्ही तुमच्या मुलाला घरीच शिकवा. आणि तेव्हा थॉमस एडिसनना हे ऐकून खूप आनंद वाटतो, कारण शिक्षकांनी त्यांना हुशार, बुद्धिवान म्हणलेलं असते. आणि दुसऱ्या दिवसापासून त्यांची आई त्यांना घरी शिकवत असते. थॉमस एडिसन अतिशय मन लावून त्यांचा अभ्यास करत असतात आणि बऱ्याच क्षेत्रामध्ये समोर जाऊन संशोधन करतात. इलेक्ट्रिक बल्ब सारखा शोध त्यांनी लावलेला आहे आणि हे जे संशोधन करत असताना त्यांना बऱ्याच वेळा अपयश येतं, तरी सुद्धा त्यांनी न खचून जाता पुन्हा आपले प्रयत्न सुरूच ठेवून असं खूप मोठं महान कार्य करतात. काही कालावधीनंतर त्यांच्या आईचा देहांत होतो. त्यावेळी असंच ते घरची साफसफाई करतात. तर थॉमस एडिसनना घरच्या एका डब्यामध्ये ते पत्र मिळतं, जे पत्र त्यांना शिक्षकांनी दिलेलं होतं. त्यावेळी ते पत्र ओपन करतात आणि वाचतात. तर त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की तुमचा मुलगा खूप मंद आहे, खूप मूर्ख आहे, म्हणजे त्याला काहीच येत नाही, तो अभ्यास करत नाही, त्यामुळे आम्ही तुमच्या मुलाला शाळेतून काढत आहोत. हे पत्र वाचल्यानंतर थॉमस एडिसनना म्हणजे खूप वाईट वाटतं त्या पत्रामध्ये जे काही लिहिलं ते बघून, आणि आनंद पण वाटतो की त्यांच्या आईनं त्यांना ही निगेटिव्हिटी न सांगता त्याच्यामधून एक पॉझिटिव्हिटी सांगितली होती आणि त्यांना मोटिवेट करण्याचं काम केलं होतं. म्हणजे आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्यासाठी आपल्या आजूबाजूचं, आपल्या फॅमिलीमधल्या लोकांचं, आपल्या एन्व्हायरमेंटमधल्या लोकांचं positive नेचर असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या यशामध्ये जे काही आपल्याला मोटिवेट लोक करतात त्या लोकांचं असणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळी जर थॉमस एडिसनच्या आईनं त्यांना ही निगेटिव्हिटी सांगितली असती ना, कदाचित त्यांनी एवढे संशोधन केलेच नसते. त्यांच्या आई त्यांना म्हणली असती, या पत्रामध्ये असं लिहिले की तू खूप मूर्ख आहेस, खूप बावळट आहेस, तू मंदबुद्धीचा आहेस, तू काहीच करू शकत नाहीस, तर कदाचित त्यांचा पण कॉन्फिडन्स तिथं लो झाला असता आणि तीच नकारात्मक ऊर्जा त्यांच्या मनामध्ये भरली असती. याचं उदाहरण आपण आपल्या लाईव्ह जीवनामधलं बघू शकतो. जर घरामध्ये दोन मुलं असतील, त्याच्यामध्ये एक हुशार असेल, शाळेमध्ये त्याला चांगले मार्क पडत असतील ना, तर घरचे नेहमी त्याची तारीफ करतात की हा खूप अभ्यासू आहे, खूप जिद्दी आहे, अभ्यास करतो, खूप हुशार आहे, आणि तो तसंच बनत जातो, कारण घरचे त्यांना एक positive एनर्जी देऊन तसंच प्रोत्साहित करत असतात. आणि एखाद्या मुलाला कमी मार्क येतात ना, त्यावेळी घरचे म्हणतात की ह्याला मार्कच पडत नाहीत, हो अभ्यासच करत नाही हा, किंवा म्हणजे हा खूप मूर्ख आहे, याला काहीच जमत नाही, तसं त्याला निगेटिव्ह एनर्जी फील करतात आणि तसाच तो बनत जातो. त्यामुळे आपले विचार, आपली पॉझिटिव्हिटी हे कोणाच्या तरी जीवनावर इम्पॅक्ट करत असते. त्यामुळं आपल्या प्रगती होण्यासाठी किंवा आपलं जीवन घडण्यासाठी आपल्या फॅमिलीमधल्या लोकांचा positive नेचर असणं किंवा positive कल्चर असणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि स्वतःही मोटिवेटेड असणं हेही खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला अपयश आले की आपण खचून जातो, आपल्याला वाटते की आपण एक वेळेस प्रयत्न केले, दोन वेळेस प्रयत्न केले, तीन वेळेस प्रयत्न केले, हा शंभर वेळेस प्रयत्न केले तरी सुद्धा आपल्याला अपयश आलं ना, तर आपल्याला वाटतं कदाचित हे आपल्या नशिबात नसेल, असं म्हणून काय करतो आपण, आपले प्रयत्न थांबवत असतो. आणि हे प्रयत्न थांबवल्यानंतर आपण पुन्हा त्या फील्डला सोडून दुसऱ्या फील्डमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा तिथे नव्याने आपल्या कामाला सुरुवात करत असतो. मग तिथे सुद्धा आपल्याला सुरुवातीला अपयश येतं, मग पुन्हा ते पण काम सोडून देतो. असं करून ना आपण आपल्या जीवनात काहीच करत नाही. शेवटी मेहनत करत राहणं हे आपलं काम आहे, पण मेहनतीचं फळ प्रत्येकाला मिळत असतं. कुणाला लवकर मिळतं तर कुणाला उशिरा मिळतं. याचं सुद्धा उदाहरण थॉमस एडिसनचं बघू शकता. त्यांनी संशोधन करत असताना कितीतरी वेळा ते फेल ठरले होते, पण त्यांनी त्यांचं काम, त्यांचे प्रयत्न हे कधीच थांबवले नाही. त्यामुळे एखादं काम करत असताना एक positive एनर्जी आपल्या मनामध्ये असणं आणि self motivate असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त तुमचे प्रयत्न करत राहा किंवा खूप मेहनत करत राहा, यश हे नक्कीच मिळत असते. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपल्याला मोटिवेट करण्यासाठी. आणि आपल्या आयुष्यामध्ये जे लोक आपल्याला डिमोटिवेट करण्याचं काम करतात ना, यांच्यापासून दूर राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.